नमस्कार मित्रांनो, Krishiv Learning Hubमध्ये तुमचं नव्याने एकदा पुन्हा स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत भारतीय राष्ट्रगीत जनगण मन याची संपूर्ण माहिती. जनगण मन हे आपल्या भारताचं अधिकृत राष्ट्रगीत आहे. हे गीत 24 डिसेंबर 1911 रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात प्रथम गायले गेले. लेखक कोण तर गुरुदेव रवींद्रनाथ टागोर हे यांचे मूळ लेखक आहेत. त्यांनीच या गीताला संगीतही दिले. मूळ भाषा बंगाली, पण आज जे आपण गातो ते संस्कृतीलाही साजेशा हिंदीतीलच संस्करण आहे. राष्ट्रगीत पूर्ण गाताना लागतो वेळ तर 52 सेकंद. सुरुवात होते जनगण मन अधिनायक जय हे आणि शेवट जय हे जय हे जय हे जय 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 हे. हे गीत आपल्या देशाच्या एकतेचा, विविधतेत एकात्मतेचा आणि गौरवशाली इतिहासाचं प्रतीक आहे. शाळा, सरकारी कार्यक्रम, खेळाचे सामने, प्रत्येक ठिकाणी राष्ट्रगीत एक आदरभाव दाखवतो. राष्ट्रगीत म्हणताना उभं राहणं, शरीर स्थिर ठेवणं, मन एकाग्र करणं हे आपल्या कर्तव्याचं प्रतीक आहे. मित्रांनो, राष्ट्रगीत हे केवळ गाणं नाही, ते आपल्या देशप्रेमाची अभिव्यक्ती आहे. जर तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये देशप्रेम, भूगोल आणि शास्त्र याची गोडी लावायची असेल तर Imagimake Mapology Combo हे एक उत्तम पर्याय आहे. यात मिळतात भारत, वर्ल्ड मॅप, पझल्स आणि सोलर सिस्टीमचं मोबाईल क्राफ्ट किट. खरेदी करा डिस्क्रिप्शनमधील लिंकवरून. चला, आपणही प्रत्येक वेळेस राष्ट्रगीत गाताना आदर आणि अभिमानाने गाऊया. अशाच शिक्षणपर आणि प्रेरणादायी माहितीसाठी Krishiv Learning Hubला फॉलो करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.